Amravati शहरात देसी कट्टे पिस्टलची विक्री करणाऱ्या इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून चार देसी बनावटीचे कट्टे पिस्टल व एक देशी बनावटीचे रिव्हॉल्वर असे एकूण पाच अग्निशस्त्रे तसेच आठ निवंत काडतूस राऊंड जप्त. Amravati शहर गुन्हे शाखेची कारवाई. आज 3 सप्टेंबर बुधवार रोजी रात्री 7 वाजता मिळालेल्या माहितीनुसार Amravati गुन्हे शाखेच्या पथकास गोपनीय माहिती मिळाली की इसम अहफाज खान उर्फ ओटू हा नवसारी ते लालखडी रिंग रोडवरील खाली लेआउटमध्ये गावठी बनावटीचे देशी कट्टे पिस्टल आपल्याजवळ अवैधरित्या बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने उभा आहे. पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांनी तात्काळ गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महेश इंगोले, पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे व पथकाला नमूद इसमाला ताब्यात घेण्याकामी आदेशित केले. वरून गुन्हे शाखेचे नमूद पथक नवसारी ते लालखडी रिंग रोडवरील खाली लेआउटमध्ये गेले असता तेथे दोन इसम संशयितरित्या उभे असल्याचे दिसून आले. पोलीस आल्यावर चाहूल लागल्यास दोन्ही इसम पळून जाण्याचे प्रयत्न करीत असताना पथकाने मोठ्या शिताफीने त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून चार नग गावठी बनावटीचे देशी कट्टे पिस्टल, एक देशी बनावटीची रिव्हॉल्वर व 8 राऊंड किंमत 1,58,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आले. दोन्ही आरोपी यांच्या विरुद्ध नागपूर गेट पोलीस स्टेशन येथे कलम 3/25, 5/25, 7/25, आर्म ॲक्टसह कलम 135, 142 मपोकाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. Amravatiवरून संजय श्रीवास यांचे रिपोर्ट.